बॉटल आहेत त्या आपण झाडांना ठेवून घेऊ.
हे पूर्ण पिवळे झाले वर्षा.
होय, काढ रे बाबू.
हा बघ.
आशा कार्यकर्त्या ज्या असतात त्या घरी येऊन पण करतात, पण आपल्याला
किती मस्त बघा कलर आलाय, एक नंबर. फिरवून दाखव पूर्ण.
आणि शिवाय हे सुप्रजा फाउंडेशनचं पण गर्भसंस्कारच आहे. खूप छान आहे डॉक्टर. विज्ञान आणि आपला अध्यात्माची सांगड घालणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये आई काय बनवायलीस
सांडग्याची भाजी करायली.
आज? आई मस्त असं तिच्या हाताने झणझणीत सांडगा बनवणार आहे गावाकडचा.
होय.
आणि गावाकडेच जातोय आम्ही. <laughs> गॅस बाहेर घेतलाय कारण आतमध्ये खूप गरम व्हायला आणि मला पण ना उभं राहून स्वयंपाक करायला त्रास व्हायला आणि आईला पण आतमध्ये थोडासा त्रासच व्हायला, त्यामुळे ती म्हणली इथं हवा तरी येते त्या दरवाजातून जरा, त्यामुळे.
होय. होय. लयच घाम घाम यायला लागलं. म्हणून इथं आणला गॅस.
तर आता सांडग्याचा बेत आहे.
हं.
आधी भाजून घ्यायचा ना,
हो, आधी भाजून घ्यायचा आणि मग फोडणी टाकायचा.
मळून ठेवली आहे.
हं.
हा इसूर,
ह्याला म्हणते ती आमच्या गावाकडला इसूर.
ह्याची रेसिपी काय आहे मग?
होय.
रेसिपी म्हणजे कसं बनवायचं?
हं.
आता इकडे कांदा लसूण मसाला बनवतात.
होय. हां. आपल्या इकडं ती कांदा लसूण म्हणत नाही ती, मग इसूरच बनवायचं असं.
मस्त आता ते छान मिक्स झाला मसाला.
होय.
मसाला टाकलाच नाही, जे काही आहे ते आपलं इसूरच आहे.
काळं तिखट आणि आणि ही
काळं तिखट, काही जण गावठी पण म्हणते त्याला, गावठी तिखट.
आता ही शिजाय पाणी आटायचं
ही भाजी सगळ्यात जास्त कोणाला आवडते?
<laughs> जावायला.
जावायच नाही तुझ्या इथं पण येतील तोवर म्हणा, रात्री येतील ते थोडी ठेवायला पाहिजे एक वाटी आपण, कारण आपण जायच्या टायमिंगला ते येणार.
<laughs> येतील की. होय होय. होय.
टाकलं का कुठ
हं, हे हं. कुट टाकले बघा.
आईने याच्यात थोडंसं. आमच्या इकडं ना कोणत्या पण भाजीमध्ये म्हणजे पालेभाजी असू देत किंवा कोणती कूट टाकल्याशिवाय नाही.
कुट टाकते. होय. फक्त वरण असलं तरच नाही कुट, नाहीतर टाकतेत.
हा, त्याच्यात पण डाळ कांदा केला तर कूट घाल, डाळ वांग, डाळ टमाटर त्यात कूट घालतात.
होय. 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 घालते. हा, नाहीतर <coughs> ते वापरतय माणूस.
ज्या भागात जी जास्त पिकते ना आपल्याकडे शेंगा वगैरे भरपूर निघतात भुईमुंगाच्या, त्यामुळे मग काही ठिकाणी कारळ्याचं कूट घालतात, जिकडे कारळ्याचं हे होते.
होय होय. इकडं मटकी. होय होय होय. कारळीचं कुट कोण वापर.
तिळाचं पण काही जण कूट घालतात. तर कारळ्याची चटणी पण छान लागते कारळ्याची, मी लहानपणी खाल्लेली अण्णांच्यात.
होय होय. होय. आपल्यात किती होतं सूर्यफूल ती कारळ मोठं.
होय,
आता काय नाही, टाकले बघा आता. याला भरड्याचा सांडगा म्हणतात आमच्याकडं.
हां, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा.
हं.
आणि इकडे कणिक पण मळून घेतले, आम्ही तिघच आहोत त्यामुळे थोडंसंच बनवायलंय.
<laughs> हा.
स्त्री आणि मी चपाती आणि आई भाकरी खाणार, त्यामुळे मग आता आई चपात्या करायला घेते.
होय, लई थोडी.
आणि आज मला तिनं बॅग पॅकिंगसाठी सुट्टी दिली आहे.
होय.
ती म्हणजे तू बाकीचं बघ, मी स्वयंपाकाचं बघते.
हो हो.
आणि अजून महत्वाचं म्हणजे हे जर 7 वाजेपर्यंत आले बंदोबस्तावर, म्हणजे त्यांची साप्ताहिक सुट्टी आहे, तर तोपर्यंत आम्हाला सोडण्यासाठी जर आले तर मग त्यांच्यासाठी तेव्हाच तेव्हा बनवू आपण.
तर बरंच आहे. हो, जवळच तवा गरम गरम.
हां, कारण की त्यांचं काही नक्की नाही. ते काय म्हणले एखाद्या वेळी साप्ताहिक बंद पण असू शकते किंवा देतील पण.
हं, मग उगच चालू जर राहिली दिली तर येतो, नाही तर मग नक्की नाही.
त्यामुळं मग आमच्या तिघांचा स्वयंपाक.
मग उगं बनवून ठेवायचं आणि वाटोळ होते. गरमी लय आहे बाई, विचित्र.
<laughs> कोल्हापुरात ही अवस्था आहे, गावाकडे काय.
<laughs> आणि तिकडं कसं असेल?
चला आलोय मी आता, एक दिवसाची सुट्टी आहे माझी. तर पुढचं काय असणार आहे ते पुढे कंटिन्यू व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल आता.
आता बॅग भरायला घेते मी. आणि यावेळेस ॲडिशनल बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्यात पहिलं तर मला घ्यावं लागणार आहे ते म्हणजे गोळ्या, औषधं, त्यानंतर अस्थमासाठीच्या काही आहेत गोळ्या, त्यानंतर म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्या जर इन बिटवीन ताप आला किंवा सर्दी झाली तर मग कुठल्याही गोळ्या घेऊन चालणार नाही. त्यामुळे मॅडमनी काही रिकमेंड केलेलं आहे, म्हणजे मी त्यांना म्हटलेलं की मी जाणार आहे, तर मग त्या हिशोबाने त्यांनी मला दिलेले आहेत काही गोळ्या, तर त्या पण घेते. शिवाय पित्ताच्या गोळ्या आणि अर्धी खायची.
ही मोठी अर्धी खायची ना?
आणि हे प्रोटीन पावडर, खरं तर हे आता कंटिन्यू करायला सांगितलं, पण यातलं थोडं शिल्लक आहे माझं, तर आता जाताना थोडंसं पिन आणि बाकी उरलेलं याच्यामध्ये रॅप करून घेऊन जाता येईल आपल्याला, कारण 2 डबे खूप जास्त जागा ऑक्युपाय करतात. तर प्रोटीन पावडर सोबत घ्यायची आहे. शिवाय कॉन्स्टिपेशन, पोट साफ होत नाही जनरली प्रेग्नन्सीमध्ये, आणि ज्यांचं होतं त्या खूप सुदैवी महिला आहेत असं मी म्हणेन. हे रात्री घ्यावं लागतं. आणि हे औषधं तर झालीच, शिवाय आता बऱ्याच गोष्टी आहेत, स्किन केअर आहे किंवा त्यांना मी काही गोष्टी विचारून घेतलेल्या आहेत की कोणते प्रोडक्ट्स जे आहेत ते स्ट्रिक्टली अवॉइड करायचे आणि कोणते इन्ग्रेडियंट चालणार आहेत. तर तसे कोलॅबचे जे मला प्रेग्नेन्सीमध्ये चालणारे इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते काही आहेत, आणि माझं रेग्युलरचं स्किन केअर जे आहे ते, शिवाय आपले ब्रश आणि बऱ्याच गोष्टी असतात, फेस वॉश हे ते ते सगळं ह्याच्यामध्ये मी घेतले. आणि इथं दिसत असेल तर आता उन्हाळा खूप आहे, उष्णतेमुळं मग स्त्रीला पण आणि सगळ्यांनाच त्रास होतो घामोळ्याचा वगैरे, म्हणून मग हे एक्स्ट्रा सोबत घेतले. त्यानंतर ब्लाऊज आहेत, कारण जर लांब जाण्याला जाण्यायोग्य मी माझी परिस्थिती असेल, जर सगळं व्यवस्थित असेल, काही त्रास होत नसेल आणि डॉक्टर जर म्हणले की पुढे तुम्ही तिथं गेलास पण मला एकदा डॉक्टरांना दाखवायचं, routine चेकअप करून घ्या आणि तिथल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या पुढचा प्रवास करण्यासाठी. सो जर जाणं झालं तर मग ब्लाऊज वगैरे पण घेतले, काही साड्या घेतलेल्या आहेत या इथं आणि तिकडे काही खुर्चीत काढून ठेवल्यात ज्या न्यायच्यात साड्या आता आपल्याला. आणि शिवाय हे तर लागतंच, आता गावाकडे जायचं म्हणलं की साडी पिना, त्यानंतर हेअर क्लिप्स बऱ्यापैकी, त्यानंतर थोडंसं ज्वेलरी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, सिंदूर, त्यानंतर माझं हे मेकअपचं किट आहे. अशा खूप गोष्टी आहेत आता कॅरी कराव्या लागणार आहेत. शिवाय या इथं हे ड्रायफ्रूट्स जे मस्ट आहेत सध्या, त्यामुळे मग त्याच्यामध्ये सगळेच ठेवले. शिवाय मी आवळा कँडीसुद्धा हे करते, कारण थोडंसं मळमळल्यासारखं वगैरे वाटलं तर हे सोबत असावं. आणि बाकी सगळे ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये. हा एक एक्स्ट्रा डब्बा दरवेळी हा नसतो, ह्यावेळेस हे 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 एक्स्ट्रा झाले. शिवाय हे लागणाऱ्या गोष्टी, बांगड्या, त्यानंतर त्याच्यामध्ये बरंच काही आहे दुसरं साहित्य. सगळ्या गोष्टी काही तिथं अवेलेबल होणार नाहीत आणि हे तिथं असते तर गोष्ट वेगळी होती, पण त्यांचा बंदोबस्त वगैरे या गोष्टीमुळे ते काही आता सुट्ट्यांवरती जास्त येऊ शकणार नाहीत, फक्त विकेंडलाच. त्यामुळे मग मी इव्हन शॅम्पूपासून सगळं सोबत घेतलंय.
म्हणजे फक्त संडेला, म्हणजे फक्त संडेला.
हां, सॅटर्डेला येणार, संडेला राहणार आणि संडे नाईटला निघणार असं. त्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शिवाय स्त्रीचे कपडे आहेत, तर माईक,
अल्बम.
गर्भसंस्कारचं पुस्तक आणि हे बालाजी तांबेचं मी रेफर करते, खूप साऱ्या जणींनी म्हटलेलं मला. आणि शिवाय हे सुप्रजा फाउंडेशनचं पण गर्भसंस्कारच आहे, खूप छान आहे. डॉक्टर विक्रम शाह आणि गीतांजली शहा यांचं आहे आणि यात पण खूप लॉजिकल गोष्टी दिलेल्या आहेत. यात पण तसंच आहे, म्हणजे आपलं विज्ञान आणि आपलं अध्यात्म याची सांगड घालणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर याच्यामधलीच मी रेसिपी त्या दिवशी पंचामृताची शेअर केलेली, जर vlog पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. आणि हे दोन पुस्तकं आहेत, तर मी काय केलं माहिती का, आता त्याच्यातले काही पॉईंट्स जे आहेत ना तर ते काढून नोटबुकमध्ये म्हणजे एका पेजवरती घेतलेत, जे मला अपकमिंग मंथमध्ये उपयोगी पडतील. आणि ते पॉईंट्स इथं याच्यामध्येच ठेवलेत, जेणेकरून म्हणजे दोन पुस्तकं कॅरी करायची गरज पडू नये. मी हे एक सोबत घेते, हे इथंच ठेवते. अशा खूप गोष्टी येतात आता तर खरं तर हेअर बेल्ट, हे ते क्लचर, एक ना अनेक. गावाकडे जायचं म्हणलं तरी बऱ्याच गोष्टी सोबत घ्याव्या लागतात. आणि चष्मा, त्यानंतर स्त्रीसाठी काही गोष्टी आहेत. आणि इथे एक बॅग आहे ज्याच्यामध्ये ना ड्रेस वगैरे पॅक केलेत मी स्त्रीचे आणि माझे. आता हे बाकीचं सगळं याच्यात मी पॅक करते आणि त्यानंतर मग कंटिन्यू करू. मला टेन्शन यायला हे एवढे बॉक्स आता कसं बसणार काय काय.
कसं तरी ॲडजस्ट करावं लागणार. या इथं ना एक नवीन पार्सल आलेलं आहे, जे फिडिंगसाठी, म्हणजे पुढे चालून पण मला हे उपयोगी पडणार आहे ना. आता ना काही ड्रेस आहेत जे मला म्हणजे येत नाही आहेत, थोडंसं फिट होत आहेत, तर त्यासाठी म्हणून हे पुढे चालून पण मला वापरता येईल आणि आत्ता उन्हाळ्यामध्ये पण मला उपयोगी पडेल अशा पद्धतीचं आहे. हा मी मागवला आहे, असं आहे. एक तर उन्हाळ्यासाठी एकदम कम्फर्टेबल, त्यानंतर इथं ह्याला झिप आहे अशा पद्धतीने, त्यामुळे हे पुढे पण मला उपयोगी येईल. आणि आत्ता घातल्यानंतर पण एवढं काही ऑड वाटणार नाही, कारण ते ओळखायला पण येत नाही. असं आहे. घेर मोठा आहे आणि साईज मी नेहमीपेक्षा मोठी मागवली आहे, एल साईज मागवली आहे. जर वेळी एम असते तरी एल आहे. आणि याला धुतल्यानंतर कॉटन असल्यामुळे मग थोडं तरी आकसणार. तर आता हे गावाकडे गेल्यानंतरच तुम्ही वेअर केलेला बघाल पुढच्या व्लॉगमध्ये. सो चला आता हे ठेवून देते मी मध्ये. त्यासोबतच ना ह्या फाईल माझ्या ज्या म्हणजे हे अस्थमाची आहे, शिवाय ही सोनोग्राफी जिथं आपण करतो ते रिपोर्ट्स आहेत, आणि ही वाली फॅन लावला त्यामुळे थोडंसं हे होईल, कारण खूप गरम व्हायला. जिथं मी ट्रीटमेंट घेतली आहे तर तिथली आहे ही फाईल. सो ही एक सोबत घेते, कारण याच्यामध्ये सगळी हिस्ट्री असते आणि आपण नवीन ठिकाणी जरी दाखवलं तरी त्यांना सोपं जातं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे इथं पण नोंद करणं तितकंच गरजेचं आहे. सो आम्ही केली आहे ही नोंद. आणि आशा कार्यकर्त्या ज्या असतात त्या घरी येऊन पण करतात, पण आपल्याला व्हिजिट पण करायला लागतं. सो ते हे आहे. तर फायनली पॅकिंग झालेली आहे. या इथं पाहू शकता, ही एक बॅग घेतली, ती एक, त्यानंतर ट्रायपॉडची, त्यानंतर पर्स आणि ही बॅग, अजून एक बॅग आहे जी खाली आहे. तर एवढं सामान घेतलं, कारण 1 ते 1.5 महिना तरी आपण तिकडेच असणार आहोत.
हा, आणि काय म्हणे खूप कमी घेतलं यावेळेस. <laughs> जीन्स वगैरे येत नाहीत आता, जीन्स घेतलेल्या नाहीत म्हण तरी एवढं झालं म्हणजे विचार करा किती बॅगा.
पण जास्त दिवस राहायचं आणि vlog असल्यानंतर मग वेगळे वेगळे ड्रेस लागतात ना, म्हणून बाकी काय नाही.
हा.
माझे vlog नसते ना, 2 ड्रेस, एक अंगावरचा आणि एक पर्समध्ये टाकून मी गेले असते माहिती का.
होय.
पण आता कसं होतंय हे सगळं.
नाही, सगळ्या घरची सेमच कंडिशन असते. गावाकडे कुठं 2 दिवसाची 10 दिवसाची प्लॅनिंग असते.
तर झालंय आता सगळं आवरून. असं होतंय ना मला तर कधीही सगळ्यात न आवडीचा विषय म्हणलं तर बॅग पॅकिंग, आणि इकडून जातानाही आणि तिकडून वापस येतानाही हे इतकं जास्त म्हणजे हे होतंय ना की बापरे कधी भरायचं कधी एवढं सगळं. आणि तिथून निघताना 2 दिवस अगोदर हेच डोक्यात, इथून जायच्या 2 दिवस अगोदर हेच डोक्यात, म्हणजे वरचेवर वरचेवर आपण काढून ठेवतो काय न्यायचं काय नाही.
पण तरी मी लांब जाण्यामध्ये ना साड्या ठेवलेल्या आहेत. एक बॅग तिथं आहे ऑलरेडी ज्याच्यामध्ये साड्या ठेवल्यात. पण कसं माहिती का, बऱ्याच जणी असं पण म्हणतात की जरवेळी असतात साड्या असतात, थोडंसं वेगळं दाखवत जा म्हणून एक दोन एक दोन सोबत घेतल्या, जास्त नाही घेतल्या कारण ओझं वगैरे आणि एवढं सगळं ओझं घेऊन मला शक्य नसतं जाणं. त्यामुळे मग बरं झालं की योगायोगाने यांची साप्ताहिक पण आली आहे, त्यामुळे मग आलेत ते आता आम्हाला सोडतील आणि मग उद्या आणि ड्युटीला वापस आहे ना.
हो, कसं जाते की काय जाते. मी म्हणलं होतं हिला की बाबा तुझं तुझा मी अरेंजमेंट करतो, परंतु इथून कमीत कमी तिथपर्यंत उचलून घेऊन जायला पाहिजे.
हो, तिथपर्यंतच अवघड आहे हो.
आणि विशेष म्हणजे उकरलेलं आहे तर उचलून.
आणि ते बाबा वगैरे येतात ना हे करायला, तर उचलून ठेवायला ते पण वयोवृद्ध आहेत.
हा हा, आणि इथून खाली तर घ्यावं लागेल का नाही?
आणि जर वेळेस मी घेते की, पण आता ह्या वेळेस थोडं अवघड आहे, त्यामुळे मला टेन्शन आलं होतं आता कसं जायचं, कसं आपण करणार.
हा.
आणि इथं एवढं गरम व्हायला तिथं कसं होईल हो?
हो.
इकडं तर आपण पश्चिम महाराष्ट्रात आहोत, मराठवाड्यात जातोय आता.
नाही ते व्यवस्थित छान करू.
माझ्यापेक्षा मला स्त्रीची चिंता वाटायली आहे की कसा तो हे करणार आहे.
<laughs> नाही, सगळं छान होईल. पुढे ब्लॉग कंटिन्यू बघा.
टेरेसवर झोपतोय.
टेरेसवर ढोराळ्यात नाही म्हणत मी, लांब जाण्यात काय करणार.
<laughs>
लांब जाण्यात नाही झोपणार.
बर, तर चला आता हे सगळे करते मी, चेंज करते आणि बाकी पुढे जे काही असेल ते तुमच्यासोबत शेअर करेनच. रात्री काय जास्त हेवी नाही, लाईट काहीतरी खायचं चाललंय, हलकं फुलकं असंच प्रवासात असावं. आणि मेन म्हणजे यांनी आल्यानंतर जेवण वगैरे केलं, आंघोळ केली, कारण की घाम आणि ओले चिंब झालेले, आंघोळ केली, जेवण केलं आणि नंतर मग आता ते थोडंसं मला जॉईन झालं की मी थोडी हेल्प करतो मग.
हो ना. <laughs>
सो thanks to हिम. अशा वेळेस मला म्हणजे खूप भारी वाटतं, कारण का मी कसं हे सगळं मॅनेज करणार हे पण असतं ना, त्यामुळे. तर चला आता पटापट आवरते आणि चेंज करते. आता काय हे असं घालायला तिकडे जमणार नाही. आता सगळे एकदम लांब जगात म्हणलं तर साडी आणि ढोळ्यात म्हणलं तर ड्रेस चालतील, <laughs> पण थोडंसं असंच आहे ना.
काय नसते आता, समजून घेतात, परिस्थितीनुरूप राहतात घरचे सगळे.
<laughs> तेच की. पण तर आता फ्रीजमध्ये ना थोडंफार साहित्य असतं जे येईपर्यंत खराब होणार आहे, तर ते मी म्हणजे भाजीपाला असेल तर समोरच्या काकींना देईल. तसं तर आम्ही बऱ्यापैकी संपवण्याचाच प्रयत्न केलाय, त्या हिशोबानेच माळवं पण घेतलेलं, पण तरीसुद्धा काही असेल तर ते देऊ. आणि बाकी आता ह्याचं काय करायचं, राहील 1.5 महिना कडफूस आज
खाऊन टाकायचे पट्ट सगळ्याला देऊन, तिकडं घेऊन जायचं आणि सगळ्याला द्यायचं.
हे राहत नाही, बाहेर ठेवलं की खराब होतं.
एक.
ब्रेड, बटर एवढं हे होणार नाही. लिंब घेऊन जाऊ शकतोय ना आपण, लिंब अद्रक, पण एवढा लिंबाचं सरबत कसं करणार?
हम्म. हम्म. हम्म.
याच्यातले बाकीचे जे काही.
बॅगाच बॅगा. चला आता बॉटल आहेत त्या आपण झाडांना ठेवून घेऊ, म्हणजे आपण येईपर्यंत येऊ. आणि समोरच्या काकी आहेतच की आणखी पाणी घालायला.
आठवडाभर जरी तक धरले तर भरपूर आहे का नाही?
होय.
हे आहे ना संत्रा एक आहे, मोसंबी आहे आणि लिंबूनी, असे तीन प्रकार आहेत इथं, आहे ना ग?
ही पण आहे की
काय?
जांभळ, चाफा.
हा. दगड ठेव खाली त्याच्या. हा, ओके.
तर चला आता पटापट सगळ्या झाडांना जायच्या अगोदर एकदा पाणी घालून घेते. काकींना सांगितलंय आणि बॉटल पण ठेवलं.
हम्म
तर आता काही वेळा पर्याय राहत नाही, नेक्स्ट टाइम आम्ही नक्की
हम्म. तरी मी वीकली ऑफला वगैरे येऊन पाणीचं करू शकतो बंदोबस्त.
हा हे करू शकतात. आणि बाहेर आउट ड्युटीला जर गेले बाहेर कुठे तर मग ड्रिप करून तेवढं जावं तुम्ही.
हो, तसं काहीतरी करावं लागेल.
नुसतं तिकडे वॉल चालू केला तरी बरोबर.
आणि बाहेर एक सिंटेक्स भरून ठेवलाय झाडासाठीच, आहे की नाही?
जास्त प्रेशर सोडलं ना, त्याच्या कुडावर जास्त प्रेशर सोडलं की ते झाड उपटतं.
<laughs> हो, आणि इथं हे ज्वारीचं मस्त आलंय बघा हे.
नाही खराब झालेलं होतं ते.
पहिल्यांदा ते कुणी बघितलं होतं येल्लो झालेला आई.
हा, नंतर मी, नंतर मा आणि शेवटला
तुझ्या स्त्रीच्या हातानं.
हा जा.
तुम्ही.
आणि हो,
श्रीने तेवढं सगळं हे केलं तडने हराळ वगैरे आणली.
आणि आता मी बघितलं
काढ.
थांब, कुठून कापायचंय ती? थांब थांब थांब.
हे पूर्ण पिवळं झाले वर्षा.
होय काढ रे बाबू.
हे बघ. तर बघा फायनली आमचं पायनॅपल काय हा ये त्याच्यातूनच निघत असते.
तू
राहू दे, काढ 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 तिथूनच.
किती लगेच.
हा, किती मस्त बघा कलर आलाय, एक नंबर. फिरवून दाखव पूर्ण, म्हणजे आपल्याला बघ म्हणजे बघा.
तिकडची बाजू पिवळी.
आणि हे आता इथलं कट केलेलं आहे.
तुम्ही कुठंच नाही.
तर फायनली आपण जे काय पायनॅपल लावलेलं होतं त्याला म्हणजे कष्टानं आहे ना वर्षानं सांभाळलं आणि फळ मिळालं. विचार करा, खूप खूप काळजी घेतलेली आहे, सगळ्यांचं योगदान आहे त्याच्यामध्ये.
आईनं पण खूप काळजी घेतली त्याची. श्रीचं पण आहे, तुमचं पण आहे, सगळ्यांनीच कष्ट घेतले.
हा, <laughs> आणि ती एक सवय लागली त्याच्यामुळे आता 5-6 प्रकार झाले त्यातले, आहे की नाही, वेगवेगळे
होय, राणी पायनॅपल,
आणि कसं झालं,
स्टेपने.
राजा
1 2 3 आणि ती 4.
<laughs> हा,
ते आहे ना, ते राजकुमार आहे.
राजकुमार <laughs> राजकुमार
राजकुमार आहे.
राजकुमार पायनॅपल.
होय का?
होय. तर आता त्याच्या पुढे काय स्टेप असणार आहे ते आपण आम्ही बघून ते माहिती घेऊन हे करूया. म्हणजे बघा की आपल्या छोट्याशा एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय.
लोकांनी लावलंय ते.
हा, लावले आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये पण बऱ्याच जणांनी लावलेलं आहे.
हो
तर बघा त्यात जी गोष्ट चांगली आहे ना ती घेता आली पाहिजे आपल्याला, है ना.
बरोबर
काढायचं म्हणलं तर काय म्हणतात त्याला, कशामध्ये पण चूक निघू शकते.
बरोबर.
<laughs> पॉझिटिव्ह गोष्टी घ्याव्या, एवढाच उद्देश याच्या पाठीमागे सांगण्याचा.
आपल्यातलं.
तर.